राधानगरी अभयारण्याच्या पर्यटन विकासाला गती देण्यासाठी हसणे बॅकवॉटर परिसरात बोटिंग सुविधा सुरू करण्याची मागणी गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी वन विभागाकडे केली आहे. राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ असून येथील निसर्गसंपदा, जैवविविधता आणि डोंगर दऱ्यांचा मोहक नजारा यामुळे दरवर्षी हजारो पर्यटक येथे भेट देतात. गेल्या वर्षभरापासून तायशेटे आणि त्यांच्या टीमनं राधानगरी अभयारण्य परिसराच्या सर्वांगीण पर्यटन विकासासाठी एक सविस्तर आराखडा तयार केला आहे. या आराखड्यातील महत्त्वाचा घटक हसणे बॅकवॉटर परिसरात बोटिंग सुविधा सुरू करावी. यासाठी अभिजीत तायशेटे यांनी वन्यजीव विभागाचे विभागीय वनाधिकारी श्रीकांत पवार यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी विश्वास राऊत, सुभाष पाटील, सुरेश पाटील, संदीप पाटील, सूर्यकांत सावंत आणि राजू तांबे आदी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
राजर्षी शाहू महाराजांनी निर्माण केलेलं राधानगरीचं धरण आणि हा राधानगरी दाजीपूर अभयारण्याचा परिसर हा अतिशय निसर्गसंपन्न असा परिसर आहे आणि ह्या निसर्गसंपन्न परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना रोजगारासाठी या विभागाचा पर्यटनदृष्ट्या विकास व्हावा यासाठी आम्ही गेली कित्येक वर्ष सातत्यानं प्रयत्न करतो आहे. आणि आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे यायला सुरू झालेले आहेत आणि जे वेगवेगळे पॉईंट आपण विकसित करायचं ठरवलं होतं त्यामधले काही बऱ्याचशा गोष्टी होत आहेत, काही व्हायला लागलेल्या आहेत. आमची अशी मध्यंतरी अशी एक मागणी होती की हसण्याचा जो नवीन पॉईंट आपण डेव्हलप केलेला आहे त्या पॉईंटपासून हे जे धरणाचं बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमध्ये जो समृद्ध असा जंगलाचा परिसर जो बाजूला आहे तो परिसर पर्यटकांनी पाहावा आणि जसं केरळच्या पेरियारमध्ये ज्या पद्धतीनं अभयारण्य पाहण्यासाठी जसं बोटिंगची सुविधा आहे तशी सुविधा ह्या डॅममध्ये निर्माण व्हावी अशा पद्धतीची आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आणि कुठल्याही प्रकारचं पाण्याचं प्रदूषण न होता अशी जर सुविधा ह्या ठिकाणी निर्माण झाली तर पर्यटकांचं एक ते आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरेल असं आम्हाला वाटते. त्याच पद्धतीने माळीवाडी ह्या ठिकाणी पूर्वी स्थानिक समितीमार्फत बोटिंग सुविधा सुरू केली होती, परंतु मधल्या कालावधीमध्ये तिथं धरणाच्या गळतीचं काम सुरू असल्यामुळं ती बोटिंगची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. तर आता धरणाचं गळतीचं काम पूर्ण झालेलं आहे, धरणामध्ये पाणीसुद्धा साठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तिथं छोट्या छोट्या बोटिंगद्वारे तिथं देखील पर्यटकांना बोटिंगची सुविधा निर्माण करावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.